Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या हाताच्या बोटांवर नियंत्रण ठेवण्यास कसे शिकते हे पाहिले. तसेच मुलांच्या कानाची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. जमिनीवर विषम संख्येत गोल काढा. प्रत्येक गोलात 2-2 ग्लास ठेवा. आता दोन्ही मातांना मधल्या गोलात उभे करा. 1 2 3 म्हटल्यावर दोन्ही मातांनी प्रत्येक गोलातून एक ग्लास उचलून मधल्या गोलात ठेवायचा आहे. जी माता सर्वात आधी आपले काम पूर्ण करेल ती विजेती असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. खेळ, खेळणी आणि मुलं यांच्यामध्ये अतूट नाते असते. चला या व्हिडिओतून समजून घेऊया की कोणती खेळणी मुलाचा कोणता विकास करण्यास मदत करतात आणि आपण कोणती खेळणी घरी बनवू शकतो. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी नाचणारा फुगा. फुग्यामध्ये एक कॉईन टाका. कॉईन फुग्यासोबत बांधा. फुगा फुगवून त्याला गाठ मारा. आता फुग्यावर डोळे, नाक आणि तोंड याचे चित्र काढून मुलाच्या समोर फुगा उभा करून हलवून दाखवा. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी स्पंजची बाहुली. एक मऊ स्पंज घ्या. डोके आणि बाकीच्या शरीराचा अंदाज घेऊन त्याला रबराने बांधा. कान बनविण्यासाठी वरील दोन्ही बाजू रबराने बांधून घ्या. आता या खेळण्यावर पेनाने डोळे, नाक आणि तोंड काढा. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी भिंगरी. कार्डबोर्ड किंवा जुन्या वहीचा पुठ्ठा घ्या आणि त्याला गोल आकारात एकसारखे कापा. आता त्या प्रत्येक गोलात मधोमध 2-2 छिद्रे पाडा आणि छिद्रांमध्ये धागा ओवून गोल गोल फिरवत त्याची भिंगरी बनवा. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी जोडी लावणे. एका जाड कार्डबोर्डच्या पट्टीवर वेगवेगळ्या आकाराची चित्रे काढा. रंगीत कागदाचे आकार कापून पुठ्ठ्यावर काही चौकोनी तुकड्यांवर चिकटवा. मुलाच्या समोर पट्टी आणि तयार चौकोन ठेवा. मुलाला पट्टीवर असलेले आकार बघून त्याच्यासारख्या दिसणाऱ्या चौकोनावर ठेवून त्याची जोडी बनवण्यास सांगा.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या आसपासच्या वस्तूंची आकृती किंवा आकार यामध्ये समानता किंवा वेगळेपणा समजण्यास शिकते. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला एक चमचा दाखवा, त्यानंतर दुसरा चमचा दाखवा. दोन्ही चमचे एकसारखे आहेत किंवा एकाच आकाराचे आहेत हे सांगा. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला एकावर एक असे वाटी किंवा टोप ठेवून टावर बनवून दाखवा. मुलाला टावर बनविण्यास प्रोत्साहित करा. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाच्या समोर चमचे, छोट्या प्लेट्स, वाट्या ठेवा. मुलाला कोणतेही एक भांडे दाखवून त्यासारखे दिसणारे दुसरे भांडे दाखविण्यास सांगा. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.